आदरणीय हरिभक्त परायण श्री Shrikrishna महाराज यांच्या शेतामध्ये आंबे जो पाड आलेला आहे तो पाड पाडून खाण्याचा आनंद या ठिकाणी आम्ही घेत आहोत. आदरणीय श्री खडसारे साहेब, खरसाडे साहेब, खडसारे साहेब पण साहेब तुमच्या पण गावाला आहे का आंबे?
नाही, मामाच्या गावाला.
हां,
आता असं दगडाने हाणायचं बघा,
आता बघा,
असं हाणायचं.
आणि खाली आंबा पडलेला आहे बघा, अचूक असा नेम टिप टिपून आणि पडल्यानंतरचा पाड पडल्यानंतरचा आनंद, वा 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 वा, खूप छान. ही जी मजा आहे ती कुठं भेटणार नाही आहे, ती फक्त भेटते उबाळे महाराजांच्या शेतातच.
आता शोधा दुसरा पाठ.
बघा या ठिकाणी
दगड शोधतोय.
खरसाडे सर, खडसाडे सर, खरसाडे खरसाडे, एक मिनिट.
खर साडे
खूप छान असे पाड या ठिकाणी उबाळे महाराज यांनी पाडलेले आहेत आणि ते खाण्याचा आनंद आता या ठिकाणी आम्ही घेणार आहेत.
पडला का? जाऊ द्या, काय रसले पडायला लागले.